भारत आणि युरोपीय महासंघादरम्यानच्या दहशतवाद विरोधी संयुक्त कार्यगटाची 15वी बैठक ब्रसेल्स इथं झाली. या बैठकीत पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला. तसंच दहशतवादाच्या सर्व प्रकारांचा आणि त्यांना आश्रय देणाऱ्यांचा निषेधही करण्यात आला. यात सीमापार दहशतवादाचाही समावेश आहे. या दहशतवाद संकटाचा सामना करण्यासाठी बहुपक्षीय मंचावर सहकार्य केलं पाहिजे, यावर भारत आणि महासंघानं भर दिला. दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकानं आयसिस संबंधित दोन दहशतवाद्यांना अटक केली आहे. काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. केंद्रीय संस्थांच्या मदतीनं आयसिस मॉड्यूल विरोधात मोठी कारवाई केली असून अनेक राज्यात छापे सुरू आहेत. झारखंड ATS आणि झारखंड पोलिसांच्या मदतीनं रांचीतून एका दहशतवाद्याला अटक करण्यात आली आहे. दक्षिण मुंबईत नौदलाचा तळ असलेल्या नेव्हीनगर परिसरातून सुरक्षा रक्षकांना चुकवून संवेदनशील शस्त्रास्त्र आणि काडतुसं चोरी करणाऱ्या दोघांना मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं तेलंगणाच्या आसिफाबाद इथं अटक केली. त्यांच्याकडून चोरी केलेली बंदूक आणि काडतुसं जप्त करण्यात आली आहे. या दोघांपैकी एक आरोपी अग्निवीर असल्याचं समजतं. आरोपीनं नौदलाचा गणवेश घालून या परिसरात प्रवेश केला होता, त्यामुळे सुरक्षा रक्षकांना त्याच्यावर संशय आला नाही अशी माहिती मिळाली आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.